आषाढ महिन्यातल्या रिमझिम सरींच्या पार्श्वभूमीवरती मी मनोज कुमार प्रेमराज मुनोत, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव, पिनकोड 413504 आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय तंत्रज्ञान. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भविष्यातील घडामोडीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, गरजूंपर्यंत निश्चित पोचवा आणि त्यांना कळू द्या की त्यांचा एक यूट्यूबर भाऊ आज त्यांचा आकांत टाहो फोडायला त्याचा कंठ नेहमी उत्सुक असतो. पण बाकीचे आशय देखील पाहिलेत तुम्ही. आपल्या सर्वांची देखील एक सामाजिक जिम्मेदारी आहे. कमेंटमध्ये आपला अभिप्राय नक्की कळवा. तसेच तो व्हॉट्सअप नंबर 9307616630वरती देखील कळवा. आशा करतो, एकच मिनिट, आम्ही ते ॲपचं नाव विचारतो. पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपसाठी झालेली असेल इनिशिएशन तर चांगलंच आहे. आता आपण बघतो, यो एखादो यो देख forecast प्रायव्हेट ॲप देख ग, पटकन देख. हां, आपण बघतो की एलॉन मस्क साहेब आहेत किंवा आपलं मंगलयान असेल किंवा नासा असेल, तर ह्यांचं समजा जसं आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांचे संयुक्त उपक्रम चालू असतात सरावाचे, किंवा ह्यांचे देखील नासाचे किंवा आपल्या ह्याचे इस्रोचे चालू असतात. एकंदरीतच आपल्याला आदर्श APJ सारख्या व्यक्तीचे घ्यायचे आहेत की ज्या माणसाला मिसाईल मॅन म्हणून ओळखलं जायचं.
Which one's wheather station?
चहा दे म्हणे. तर त्यांचं लोकांना किती लोकांना माहिती मला माहीत नाही की त्यांचं आपले बायपासमधलं जे इंडिजिनियस स्टेंट आहे, म्हणजे ज्या धमन्यांमध्ये अवरोध होतो अशा वेळेस जे तिथं स्टेंट टाकले जातात, तर ते आपल्या भारतीय पद्धतीने बनवण्यामध्ये APJ Abdul Kalam साहेबांचं योगदान आहे. हे आमच्या दृष्टीने थोडं वेगळे पण आहे. आता काय झालंय, ते वाटणार ना, तुम्हाला एकदा सांगितलं म्हणजे मला समाधान होईल. किंवा आमचे विश्वनाथ दादा आहेत परांडेकर, हवामानाचा अंदाज देणारे, किंवा आपल्या सगळ्याच्या ओळखीचे पंजाबराव डख साहेब आहेत, जेवढा माझा अभ्यास आहे. आणखीन बाकी रामचंद्र साळे साहेब खाजगीमध्ये कुठल्या ॲपचा सपोर्ट घेतात वगैरे सगळं बघून घ्या. wheather forecast images आता नेमकं मध्ये हां विंडी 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 हो का, हे समोर असं सर्च केलं ना forecast ॲपमध्ये विंडी ॲप आहे. ठीक आहे, आशा करतो वाद विवाद संवादातून सुसंवाद स्थापन करून एक प्रगल्भ लोकशाहीकडे आपण निश्चितच वाटचाल करूयात. नाहीतर मोहेंजोदडो असेल, हडप्पा असेल, धोलावीरा असेल किंवा तुमचं पंतप्रधान साहेबाचं काय ते वडगाम का काय वडनेर काय म्हणलं होतं मागात, किंवा आपली साक्षात आपण जे काय आपल्या मायथॉलॉजिकल स्टोरी आहेत ज्याच्यामध्ये देवाचा अवतार असलेली कथा महाभारत आणि त्याच्या आशयाने जी मथुरा म्हणतो, बहुतेक बरोबर आहे मथुराच ना, नाही सॉरी द्वारका, द्वारका जी समुद्रात आहे, म्हणजे ह्याचा काय अर्थ होतो अलग लक्षात. आणि कुठपर्यंत आपण हे असे जुनेच आपले उदाहरणं देत बसणार आहे. आणि आज देखील 300 मिलीमीटरच्या पार्श्वभूमीवरती प्रत्येकाने कमेंट करणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद.